आहे किंवा असा अं, विश्वास आहे की महाराष्ट्रातून एवढ्या एवढ्या महायुतीच्या
महायुतीच्या जागा शंभर टक्केपैकी नव्वद ते पंच्याण्णव टक्के जागा ही महायुती जिंकणार आहे. पूर्ण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस सीट आहेत आणि अठ्ठेचाळीस मध्ये पाच ते सहा सीट आजूबाजूला गेल्या तरी आम्ही नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यावरती
त्रेचाळीस ते पंचेचाळीस.
नक्कीच आमच्या महायुतीच्या सीट येणार आहेत एवढं मला वाटतं.
एकीकडे प्रचाराचा मुद्दा विकासावर आवश्यक असताना व्हॅनिटी व्हॅन किंवा अन्य गोष्टीवर तुमच्या महायुतीतील नेत्यांना टार्गेट केलं जात आहे. विकासावर काहीच विरोधक बोलत नाही, काय वाटतं?
विरोधकांकडे कोणताही <clears throat> प्रश्न नाही, त्यामुळे व्हॅनिटी व्हॅन हा निष्क्रिय प्रश्न आहे. कोणी कोण कुठली गाडी आणावी आणि काय करावं हा त्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु व्हॅनिटी व्हॅनमुळे कुठला विकास थांबलाय का? आता कार्य करताना माणसाला एखादी गाडी लागते, त्यामुळे ती व्हॅनिटी व्हॅन वापरणं हा त्या त्या व्यक्तीचा किंवा त्या पदाधिकाऱ्याचा प्रश्न असतो. परंतु ही इलेक्शन ही व्हॅनिटी व्हॅन आणि हा प्रश्न विचारायचा नाही. लोकसभेमध्ये मागच्या दहा वर्षामध्ये स्थानिक खासदारांनी काय विकास केला हा प्रश्न त्यांनी विचारणं गरजेचं आहे.
तुम्ही मतदारसंघात केसरकर आणि राणे एकत्र आले. काय लोकांच्या मनात आहे? चांगल्या बोलता की वाईट बोलता?
बघा, आता मताधिक्य या मतदारसंघात नक्कीच चांगलं वाढणार आणि राणेसाहेब आणि केसरकर साहेब एकत्र झाल्यामुळे आज महायुतीची ताकद अजून वाढलेली आहे आणि महायुतीच्या या संपूर्ण ताकदी समोर विरोधकांना हतबल व्हायची पाळी आलेली आहे. त्यामुळे अनेक प्रश्न हे विचारले जातात. विरोधक
कट्टर विरोधी विरोधक एकत्र आल्यामुळे काय?
नाही, चांगली गोष्ट आहे. महायुतीमध्ये राणेसाहेब आणि केसरकर साहेब एकत्र आल्यामुळे मताधिक्यामध्ये नक्कीच वाढ होईल, एवढं मला मी गॅरंटेड सांगतो.
सावंतवाडी मतदारसंघात कितीचा लीड देणार राणेंना?
सावंतवाडी मतदारसंघामध्ये अपेक्षा आहे एक लाख लीड देण्याची आमची अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं की आज सगळे लोक सगळे मंडळी एकत्र आली तर नक्कीच आज ज्या वातावरण आहे हे कंटिन्यू राहिलं तर एक लाखाचं मताधिक्य नक्कीच आहे.
आपल्याकडे एक लाख तेवीस हजार वगैरे असाच मतदार.
नाही, आपल्याकडे एक लाख त्रेचाळीस हजार वोटिंग झालेलं मागच्या वेळी वोटिंग झालेलं. तर माझं असं मत आहे की होणाऱ्या वोटिंगमध्ये ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान हे राणे साहेबांना होईल अशी अपेक्षा आहे.
मतदान वाढेल ते दीपक केसरकरांच्यामुळे वाढेल असं म्हणता येईल.
नाही, मतदान वाढेल हे दोन विषय आहेत की वीस हजार मतदान हे पंधरा ते वीस हजार नवीन युवकांचं मतदान ह्या मतदारसंघात वाढलेलं आहे. त्यामुळे जे वाढेल ते नवीन मतदार असतील. जे काय मतदान होईल त्याच्यातले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान महायुतीला आणि राणे साहेबांनाच होईल असं मला वाटतं.
तीन तारीखला.